मला वाटतं आपण सोलापूरच्या विकासावर बोलू. ज्यावेळेस विरोधकांकडचे असे प्रश्न संपतात त्यावेळेस अशा कुठंतरी अतिशय संकुचित मानसिकतेने हे लोक वावरत असतात. परंतु एका कामगाराच्या मुलाने घर बांधलं आमदार म्हणून तर इतकी मळमळ होण्याचं कारण नाही आहे. आणि मी इंजिनियर आहे, माझे आईवडील ऊसतोड कामगार आहेत, पण मी बी टेक झालेलो आहे, माझी मिसेस बी टेक आहे, त्यामुळे आणि मी आमदार आहे. मी माझ्या घराच्या प्रत्येक विटेचा खर्च दे देतो, वीट आणि सिमेंटच्या गोणीचा. माझं माननीय सुशीलकुमार शिंदे साहेबांना ओपन चॅलेंज आपल्या माध्यमातून, त्यांनी त्या ठिकाणी सोलापूरच्या कुठल्याही चौकात येऊन माझ्याशी त्यांच्या प्रॉपर्टीचा हिशोब त्यांनी मांडावा, मी माझ्या प्रॉपर्टीचा हिशोब मांडतो. दूध का दूध आणि पाणी का पाणी होऊन जाईल. मी माझं बॅलन्स शीट दाखवतो, मी त्या ठिकाणी माझ्यावर असणारं कर्ज दाखवतो, आपल्याला ते प्रतिज्ञापत्रामध्ये दिसेल. एखाद्या सामान्याच्या मुलाने घर बांधलं तर इतकी मळमळ कशाला पाहिजे यांना? त्यामुळे अशा पद्धतीने दुर्दैव आहे. त्यांनी.